मरावे परी कीर्तिरूपी उरावे ह्या उक्तीप्रमाणे ह्या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय Ajit Dada Pawar गेल्या चार पाच दिवसापूर्वी तुम्हाला मला सोडून गेले आणि त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी उपस्थित असलेले सर्व या शोकसभेच्या निमित्ताने सर्वपक्षीय पदाधिकारी, कार्यकर्ते, माझ्या बंधू आणि भगिनींनो, आज अजितदादा आपल्यात नाही हे आपल्याला स्वप्नातही वाटत नाहीत, परंतु अठ्ठावीस तारखेला जो विमानाचा ॲक्सिडेंट झाला आणि ते चित्र आपण सर्वांनी त्या ठिकाणी बघितलं. एवढे मोठे नेते असतील, मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, पंतप्रधान असतील, एवढी सिक्युरिटी असतानासुद्धा त्यांच्या गाड्यांचा, विमानाचा अपघात त्या ठिकाणी होतो. हा तर विश्वासच या ठिकाणी बसत नाहीत. माझ्या अगोदरच्या सर्वच वक्त्यांनी त्यांच्या दादांच्या संदर्भातल्या असणाऱ्या आठवणी ह्या ठिकाणी सांगितलं. खरं तर तीस वर्षापासनं या पवार कुटुंबियांचं आणि बनकर परिवाराचं अतूट असं नातं त्या ठिकाणी जवळून बघण्याचा योग त्या ठिकाणी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आला. दहा जून एकोणावीसशे नव्याण्णवला ज्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाली त्यावेळेस पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली हा पक्ष स्थापन होत असताना आदरणीय भुजबळ साहेब असतील, आर आर पाटील साहेब असतील, विजयदादा असतील किंवा त्या तरुणांमध्ये अजितदादा यांच्या माध्यमातून त्यांना जवळून बघितलं. सहकाराच्या माध्यमातून कसं काम करायचं आणि पवार परिवाराचं पहिल्यापासून एक उद्दिष्ट होतं, ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण. ह्या गोष्टी करत असताना स्वतः त्यांनी आदर्श जनतेला दिला. विना सहकार नाही उद्धार या उक्तीप्रमाणे सहकाराच्या माध्यमातून आपण जनतेला मदत करू शकतो. ज्या सहकारी संस्था असतील, पण त्या पतसंस्था असतील, बँका असतील, कारखाने असतील, बाजार समित्या असतील, त्या माध्यमातून संस्था कशा चालवाव्यात आणि त्या संस्थेच्या माध्यमातून गोरगरीब जनतेची कामं कशी करता येतील, आदर्श याच्यात अजितदादांनी त्या ठिकाणी आपल्याला दाखवून दिला. बरेच वक्त या ठिकाणी सांगत असताना ज्या वेळेला हा पक्ष स्थापन झाल्यानंतर अवघे अडीच तीन महिन्यानंतर त्या ठिकाणी विधानसभेच्या निवडणुका लागल्यात आणि त्या निवडणुकामध्ये माझ्यासारख्या एका छोट्या कार्यकर्त्याला साधा ग्रामपंचायतचा सदस्य असताना ह्या निफाड विधानसभा मतदारसंघाची उमेदवारी दिली. त्यावेळेला आपल्या सर्वांच्या सहकार्याने आशीर्वादाने ती निवडणूक पण लढलो, त्यामध्ये अपयश आलं, परंतु अपयशाला खचून न जाता त्या ठिकाणी लढत राहिलो. आणि त्यावेळेस त्या पक्षाचे प्रमुख आदरणीय पवार साहेब त्या ठिकाणी होते. त्यांनी एक मीटिंगनंतर निवडणुकीच्या नंतर गणपतीपुळेला एक तीन महिन्यानंतरच मीटिंग घेतली आणि त्यावेळेला त्यांनी सांगितलं होतं का ज्या जो उमेदवार म्हणून त्या ठिकाणी लढला असेल त्याचा पराभव झाला, जे जे दोन नंबरला उमेदवार असतील त्यांनी आत्तापासून जर कामाला लागलं तर निश्चित यश त्या ठिकाणी येतं. आणि तीच खुणगाठ मनाशी बांधून माझ्याबरोबर प्रमोदन ते होते. तेव्हापासून तर पाच वर्ष या निफाड तालुक्यामध्ये पायाला भिंगरी लावून त्या ठिकाणी फिरलो, तालुक्यातले प्रश्न समजून घेतले आणि निश्चितच दोन हजार चारच्या निवडणुकीमध्ये या तालुक्यातील जनतेने खूप मोठ्या मताधिक्याने मला त्या ठिकाणी निवडून दिलं. निवडून देत असताना अनेक कार्यक्रमाच्या निमित्ताने पवारसाहेब या गावात आले असतील, दादा आले असतील, आर आर आबा आले असतील, भुजबळ साहेब आले असतील, पण दोन हजार चारला ज्या स्वर्गीय अशोक अण्णांच्या पुतळ्याचं उद्घाटन पतसंस्थेमध्ये करत असताना एक आपला महाराष्ट्र ट्रान्सपोर्ट आहे त्या ठिकाणी मोठी सभा त्या ठिकाणी झाली. त्यावेळेला जयंत पाटील असतील, अजितदादा त्या ठिकाणी आले. त्यांची असणारी भाषणं, कार्यकर्त्यांपरी असणारं प्रेम हे जवळून बघितलं. आणि या तालुक्यातले असणारे प्रश्न, सर्व वक्त्यांची भाषणं ऐकल्यानंतर खरं तर काल या ठिकाणी आपली श्रद्धांजली होती, परंतु अचानक त्या ठिकाणी मुंबईला सुनेत्रा वहिनीजी उपमुख्यमंत्रीपदी त्या ठिकाणी शपथविधी असल्यामुळे जावं लागलं आणि म्हणून एक दिवस आपण ही शोकसभा लेट घेतली. पिंपळगावला आपण शोकसभा ठेवली होती, नंतर ओझरला आणि नंतर तालुक्याच्या वतीने निफाडला आज शोकसभा होती. जात असताना बरोबर नानांनी पण या ठिकाणी सांगितलं का एक डिसेंबरला बरोबर अजितदादा या ठिकाणी पिंपळगावला आले, ओझरला आले. नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्ताने बरोबर दोन महिने त्या ठिकाणी झाले. अतिशय जवळचे असणारे संबंध. आणि मग ज्यावेळेस आमदार म्हणून गेल्यानंतर ह्या तालुक्यातले जे प्रश्न असतील ते प्रश्न सोडवल्यानंतर दादांच्या माध्यमातून, दादांकडं तर जलसंपदा खातं होतं, या महाराष्ट्राचं खातं, अर्थ खातं जयंत पाटील साहेबांकडं होतं.
नांदूर मधमेश्वर धरणाचा खूप मोठा प्रश्न सातत्याने त्या ठिकाणी भेडसावत होता. पस्तीस चाळीस गावांना पाण्याखाली त्या ठिकाणी जावं लागायचं आणि त्यावेळेला त्या परिसरामध्ये दादांकडे तो प्रश्न मांडल्यानंतर अवघी अडुसष्ट कोटी रुपये त्या ठिकाणी लागणार होते, पण त्यावेळेला पाच सहाशे कोटी रुपयाची सारखी ती किंमत होती. अधिवेशन सुरू होत असतानाच अर्थसंकल्प मांडायचा. रात्री साडे अकरा बाराची वेळ होती. मी दादांजवळ थांबलो. जयंत पाटील साहेब होते, भुजबळ साहेब पण होते. दादांनी सांगितलं याचा काय प्रश्न मार्गी लावा, त्याशिवाय हा जाणार नाहीत. आणि अर्थसंकल्पामध्ये अडुसष्ट कोटी रुपयांची तरतूद त्या ठिकाणी केली आणि खऱ्या अर्थाने दोन हजार सहा सातलाच त्या ठिकाणी नांदूर धरणाच्या आठ वक्राकार गेटला त्या ठिकाणी मान्यता मिळाली. तीच परिस्थिती सुरेशदादा तुम्ही होते, भास्कर नाना असतील किंवा सतीश देशमाने, ते दोन हजार सातला ग्रामपंचायत आपली बिनविरोध झाली. आणि आपलं एकदा त्या ठिकाणी दादांच्याच कॅबिनमध्ये मिटिंग झाली का पिंपळगावला पाणी पुरवठा योजना त्या ठिकाणी मंजूर करण्यासाठी चौदा कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपयाची पाणी पुरवठा योजना एका शब्दावर दादांनी त्या ठिकाणी मंजूर करून दिली. अनेक आठवणी दादांच्या त्या ठिकाणी आहेत. त्या पाच वर्षाच्या काळामध्ये जे जे कामं करता येईल ते कामं करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. त्याच वेळेला ग्रामीण रुग्णालय असेल त्यालाही त्या ठिकाणी मान्यता दिली. आता ज्या टायमाला बापू पाटील असेल, सतीश मोरे असतील यांनी पण सांगितलं ही वस्तुस्थिती आहे का दोन हजार एकोणावीसला परत एकदा या तालुक्यातील जनतेने आमदार म्हणून पाठवल्यानंतर सुरुवातीचे अडीच वर्ष महाविकास आघाडी म्हणून त्या ठिकाणी काम करण्याचा योग त्या ठिकाणी आला. नंतर महाविकास आघाडीतून सत्तेतून पायउतार व्हावं लागलं. एक वर्ष दादांनी जवळजवळ विरोधी पक्षनेता म्हणून काम केलं आणि परत महायुतीमध्ये भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांनी सत्ता स्थापन केली. पिंपळगाव नगर परिषदेचा प्रश्न ज्यावेळेस निर्माण झाला त्यावेळेस सातत्याने कोर्टाने त्या ठिकाणी परवानगी दिल्यानंतर सतीश असेल, बापू पाटील असेल, त्यांचे सहकारी सर्व त्या ठिकाणी मुंबईला होते. मी तर पिंपळगावलाच होतो. गेले तीन चार दिवस सर्व त्यांनी बघितल्यानंतर गिरीशभाऊकडे ते खातं होतं, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब होते, तरीसुद्धा ते काम त्या ठिकाणी होत नव्हतं. आणि सकाळी सव्वा सातलाच मला सतीचा फोन त्या ठिकाणी आला, दादांना भेटल्याशिवाय त्या ठिकाणी काम होणार नाहीत. दादा आहेत का म्हटलं तिथं बघा, म्हणजे दादा आहेत. मी दादांना साडेसात वाजता त्या ठिकाणी फोन लावला. म्हटलं बाहेर पिंपळगावचे आमचे एक चार पाच सहकारी त्या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचं नगर परिषदेसंदर्भात त्या ठिकाणी काम आहे.
आणि दादांना फोन ठेवला आणि त्यांनी लगेच यांना बोलवलं. त्या ठिकाणी अधिकाऱ्यांना फोन लावून सांगितलं मला हे काम झालं पाहिजे, माझा आमदार त्या ठिकाणचा आहे आणि ती जर नगर परिषद करायची असेल तर तुम्हाला काही अडचण नाहीत. ताबडतोब त्याच दिवशी नगर परिषद त्या ठिकाणी झाली. असे अनेक कामं दादांच्या माध्यमातून त्या ठिकाणी झाले. जसं सोनशेटने या ठिकाणी सांगितलं, आता शीतल भंडारी तर आजारी आहेत, पण बाबाशाह असतील, चंद्रकांत राखा असतील, त्यांचा बेदाण्याचा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झाला. जिल्हा परिषदमध्ये अध्यक्षपदाची निवड असताना मला जाता आलं नाही, पण त्यांना सांगितलं तुम्ही जा, बेदाण्याला पाच टक्के जी एस टी त्या ठिकाणी लागू होता आणि तो त्या ठिकाणी कमी करावा ही त्यांची इच्छा होती. जेवढे पैसे लागतील तेवढे पैसे आम्ही पार्टी फंड म्हणून देण्यासाठी त्या ठिकाणी तयार आहोत. दादांना फोन करून सांगितल्यानंतर सर्व व्यापारी त्या ठिकाणी गेले आणि शून्य टक्के त्या ठिकाणी जी एस टी बेदाण्यावर त्या ठिकाणी करून दिला. असे शेतकऱ्यांच्या प्रती असणारी श्रद्धा. हा माणूस मातीमध्ये वाढला, मातीमध्ये लढला. बारामतीसारखं एक छोटंसं गाव काटेवाडीला त्या ठिकाणी जन्म घेतला. लहानसं मोठे ते बारामतीला झाले. खूप कामं करत असताना आता परत ह्या पाच वर्षाच्या काळामध्ये महायुती सरकार आल्यानंतर ज्या वेळेला नांदूर धरणाचं काम प्रलंबित होतं, देवेंद्र फडणवीस त्या ठिकाणी मुख्यमंत्री झाले आणि त्यांना पहिले पत्र दादाने दिलं असेल तर नांदूर धरणाचं वाढीव गेटचं काम दोनशे अठ्ठावीस कोटी रुपये त्या ठिकाणी लागणार होते. दादा जरी उपमुख्यमंत्री झाले, त्या खात्याचे मंत्री जलसंपदा खातं हे देवेंद्र फडणवीस साहेबांकडे असल्यामुळं त्यांनी पत्र दिलं आणि त्या पत्रावर तात्काळ त्या ठिकाणी या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी सही करून दिली. ते कामसुद्धा युद्ध पातळीवर त्या ठिकाणी सुरू आहे. निफाड सहकारी साखर कारखान्याचा एक सेल टॅक्सचा प्रश्न एक साईजचा होता. भागवत बाबा बोरस्ते ते माझ्याकडे आलेत. जवळजवळ साठ पासष्ट कोटी रुपये त्या ठिकाणी त्या ठिकाणी थकलेले असताना ना जे ड्रायपोर्ट आहेत ते ड्रायपोर्ट करण्यासाठी मोठी अडचण त्या ठिकाणी सेल टॅक्सची होती. दादांकडे मिटिंग लावल्यानंतर दादांकडे ते खातं होतं आणि दादांनी तात्काळ जेवढं व्याज असेल, दंडव्याज असेल त्या ठिकाणी माफ केलं आणि चाळीस कोटी रुपये जवळजवळ कमी करून हा ड्रायपोर्टचा प्रश्नसुद्धा त्या ठिकाणी सोडवला. सोनशेटनी सांगत असताना ज्यावेळेस दादा दोन हजार एकोणावीसच्या निमित्ताने निफाडला प्रचाराला आले त्यावेळेला निप स निफाड सहकारी साखर कारखाना असेल, रानवड सहकारी साखर कारखाना असेल, ही चालू होण्याच्या संदर्भात जनतेने खालून सांगितलं. दादांनी सांगितलं, माझ्या विचाराचा आमदार तुम्ही जर निवडून दिला तर निश्चितच कारखाना सुरू करण्यासाठी मी त्या ठिकाणी प्रयत्न करीन. त्या दृष्टिकोनातून निश्चित दादांनी दिलेला शब्द पूर्ण करण्यासाठी कायद्यामध्ये आम्ही त्या ठिकाणी बदल केला आणि पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समिती असेल, स्वर्गीय अशोकराव बनकर नागरी सहकारी पतसंस्था असेल, हे कायद्यामध्ये बदल करून रानवड सहकारी साखर कारखाना चालवायला घेतला. चार वर्ष प्रचंड नुकसान होत असताना सुद्धा तो कारखाना मी चालू केला, कारण कर्मवीरांनी सुरू केलेला कारखाना हा चालू राहिला पाहिजे हीच भूमिका त्या ठिकाणी होती. तो कारखाना बंद राहू नयेत म्हणून आज आपण तिकडं स्वर्गीय शंकरराव कोल्हे त्यांच्या कारखान्याला तो कारखाना चालवायला दिला, कायमस्वरूपी तो कारखाना त्या ठिकाणी सुरू राहणार आहे. अशा अनेक गोष्टी. आता ड्रायपोर्टचा प्रश्न तर भारतीताई असताना त्या ठिकाणी निर्माण केला, परंतु प्रश्न सुटत नव्हता. तो प्रश्नसुद्धा दादांच्या माध्यमातून त्या ठिकाणी मार्गी लागला. बोलण्यासारखं खूप आहेत का दहा जून नव्याण्णवपासून आज तागायत या पवार परिवाराचे आदरणीय पवारसाहेब असतील, त्यानंतर दादाचे संबंध या बनकर परिवाराचे खूप जवळून आले. अशी एकही गोष्ट नाही की दादांना सांगितलं आणि दादांकडून झाली नाही. ज्या गोष्टी नियमात बसत नसेल त्या गोष्टी नियमात बसवणं आणि ते काम करण्याची हातोटी ही आदरणीय अजितदादांकडे त्या ठिकाणी होती. अशा पद्धतीचा नेता परत होणे नाही. आज तर पवार परिवाराला त्या ठिकाणी खूप मोठं दुःख झालं, बनकर परिवाराला त्या ठिकाणी दुःख झालेलं आहे, कारण माझ्या जडणघडणीमध्ये या पवार परिवाराचा अजितदादांचा खूप मोठा सिंहाचा वाटा आहे. त्या परिस्थितीमध्ये ते निघून गेल्यानंतर आज दोन महिन्यापूर्वी ज्यावेळेस ते आले, पिंपळगावला त्या ठिकाणी आश्वासनं दिले, ओझरला त्या ठिकाणी दिले. त्या ठिकाणी नगराध्यक्ष बसलेले, उपनगराध्यक्ष, सर्व नगरसेवक आहेत. या गावाचा विकास करत असताना जे जे काही प्रस्ताव असतील, राजकारण हे राजकारणाच्या ठिकाणीच केलं पाहिजे. राजकारण संपल्यानंतर त्या गावाच्या विकासासाठी आपण हेवे दावे विसरून त्या ठिकाणी काम करणं हेच दादांनी शिकवण त्या ठिकाणी दिलेली आहे. निश्चित या गावाचा विकास करण्यासाठी ज्या पद्धतीने आपण एक रोड या ठिकाणी शिवाजीनगरच्या चेंज ऑफ स्कोपमध्ये साडेसहा सात कोटींचा केला, राम मंदिराचा सुद्धा अडीच तीन कोटी रुपयांचा त्या ठिकाणी जीर्णोद्धार त्या ठिकाणी करायचा आहे. हा शिवसृष्टीचा प्रश्न निर्माण झाला होता, तो प्रश्न दादांनी या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना पत्र देऊन स्वतः त्या ठिकाणी सोडवला. असे अनेक प्रश्न त्या माध्यमातून सुटलेले आहेत. म्हणून जरी दादा आज तुमच्या माझ्यामध्ये नसतील, दादांच्या माध्यमातून श्रीमती सुनेत्रा वहिनींना काल आपण उपमुख्यमंत्रीपदाची शपथ त्या ठिकाणी दिलेली. आमची एक नैतिक जबाबदारी होती, ज्या नेत्याच्या नेतृत्वाखाली आम्ही निवडणूक लढलो, पण सुरुवातीपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळ आम्हाला एवढंच माहिती आहे. बरोबर एक्केचाळीस आमदार त्या ठिकाणी निवडून आलेले असताना दादा सोडून काल चाळीस आमदार आणि दहा विधान परिषदेचे आमदार होते, चार खासदार होते, सर्वांनी एकमुखी पाठिंबा दिला.
आणि उपमुख्यमंत्री म्हणून त्यांनी त्या ठिकाणी शपथ घेतली. रात्री त्या ठिकाणी थांबले आणि तात्काळ त्या बारामतीला त्या ठिकाणी निघून गेल्या. काही घरगुती कामं असतील, परंतु पवार परिवारामध्ये घटना घडल्यानंतर, राग सावडल्यानंतर ते कधी सुतकन ते पाळतच नाहीत. परंतु ग्रामीण भागामध्ये बऱ्याच लोकांच्या चर्चा झाल्या, यांना दहावा तेरावा होऊ द्यायचा नव्हता का, ही माऊली सर काल त्या ठिकाणी सकाळी आज त्या ठिकाणी निघून गेल्या आणि बारामतीमध्येच दहा दिवस त्या ठिकाणी थांबणार आहेत. परंतु समाजाचं काहीतरी देणं लागतो या उद्देशाने या पवार साहेबांनी काम करत आलेले आहेत. दादांच्या बाबतीत बघायचं झालं तर दादांनी पुणे जिल्हा असेल, पिंपरी चिंचवड असेल किंवा बारामती या गावातून ते लहानसे मोठे झाले, ज्या मातीमध्ये ते वाढले त्याच मातीमध्ये काम करत असताना मधल्या काळामध्ये नगर परिषदेच्या नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या, नंतर महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या आणि होऊ घातलेल्या जिल्हा परिषदच्या निवडणुकीच्या निमित्ताने झेंडावंदन सव्वीस तारखेला झालं, सत्तावीस तारखेला कॅबिनेट त्या ठिकाणी झाली आणि अठ्ठावीस तारखेपासून प्रचाराला पाच सभा त्या ठिकाणी परिसरामध्ये होत्या. वेळेवर टाईम is मनी आपण म्हणतो, एक मिनिटसुद्धा मागं पुढं त्या ठिकाणी जायचं नाही. वेळेच्या अगोदर पवारसाहेब असतील, दादा असतील, वेळेची खूप किंमत या परिवाराने त्या ठिकाणी बघितली. बरोबर आठ वाजून दहा मिनिटांनी त्या ठिकाणी विमानात बसल्यानंतर आठ पन्नासला त्या ठिकाणी टेकअप होतं आणि आठ पंचेचाळीसलाच त्यांचा ॲक्सिडेंट होऊन दुर्दैवी अंत त्या ठिकाणी झाला. आणि नंतर ए आयनी केलेली फीत आपण बघितल्यानंतर त्यांनी पवार साहेबांनासुद्धा सांगितलं, हा तुमचा पठ्ठ्या वेळेच्या आत त्या ठिकाणी निघाला, पण वेळेवर त्या ठिकाणी पोहोचू शकला नाहीत. अशा पद्धतीने पवार साहेबांवरचं असणारं प्रेम त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं. आणि मोठ्या अधिकाऱ्यांनी सुप्रियाताईंना सुद्धा सांगितलं की आता पवार साहेबांची जबाबदारी ही तुझी आहेत. आपल्या सौभाग्यवतीला पण सांगितलं आहे का सुनेत्रा तू असेल पार्थ, जय यांना सांभाळा, पोरांना कधीच वाऱ्यावर सोडू नका आणि निश्चित हा महाराष्ट्र थांबणार नाहीत. या महाराष्ट्र विकासासाठी त्या ठिकाणी सातत्याने आपल्याला लढावं लागणार आहे. मी जरी आता या ठिकाणी तुमचा निरोप घेणार आहेत, मी तुम्हाला सोडून जाणार आहे, कारण नियतीच्या पुढं कोणाचे काही त्या ठिकाणी चालत नाही. नियतीने बोलावल्यानंतर दादा आज तुमच्या माझ्यामध्ये नाहीत, परंतु मी या पिंपळगावमधील असणारे या तालुक्यातील सर्व नेते मंडळांना एवढीच ग्वाही देईल, जे जे प्रश्न आज दादा जरी हयात नसतील याच तालुक्यातील जनतेने या ठिकाणी आमदार म्हणून त्या ठिकाणी पाठवलं. जे प्रश्न असतील निसंकोचपणे तुम्ही त्या ठिकाणी सांगा, कारण निवडणुका येतात आणि जातात, यश अपयश येतं आणि जातं, त्याच्या भानगडीत कधीच हा बनकर परिवार पडला नाही. मागे ग्रामपंचायतच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला माहीत असेल, भास्कर नाना असेल, सतीश असेल किंवा गणेश त्या ठिकाणी उभे राहिले, पराभव आला. त्यानंतर आपण या ग्रामपंचायतीसाठी कोट्यवधी रुपयाचा निधी त्या ठिकाणी उपलब्ध करून दिला. त्याच पद्धतीने या ठिकाणी महायुती सरकार आहेत. आज जी जी काही मदत त्या ठिकाणी लागणार असेल म्हणून नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष आहेत, सर्व त्यांचे गटनेते असतील, ह्या गावाचा ह्या परिसराचा जो काही विकास करायचा असेल, जे जे प्रस्ताव तुम्हाला त्या ठिकाणी तयार करायचे असतील निसंकोचपणे तयार करा. आपण या गावाला स्वच्छ पिंपळगाव, सुंदर पिंपळगाव करण्यासाठी निश्चित दादांच्या माध्यमातून त्या ठिकाणी जेवढा लागेल तेवढा निधी उपलब्ध करून देण्याची जबाबदारीसुद्धा या ठिकाणी दिलीप बनकरांची राहील. एवढीच ग्वाही आपल्या सर्वांना देतो आणि निश्चित दादांना या निफाड तालुक्यातील जनतेच्या वतीने मी भावपूर्ण अशी आदरांजली व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, धन्यवाद.